आपली बाग आता साधारण भरपूर जुनी आहे, वडिलांपासून आलेली शेती आहे. पण ज्या टायमाला तेलाचा अटॅक झाला त्या टायमाला खूप त्रास झाला आम्हाला. एक सीझन टोटली लॉस गेलो आम्ही. लॉस नाही म्हणता यायचं, पण बऱ्यापैकी बेनिफिट नाही मिळालं आम्हाला, म्हणजे अमाऊंट राहिलं नाही बा. त्याच्यानंतर काकांनी त्यांनी ऑनलाईन व त्याच्याद्वारे आम्हाला बीटी गोरे सरांच्याबद्दल कळालं. त्यांच्या काकांनी माहिती घेतली, त्याच्या थ्रू मग त्यांचे गायडन्स खाली आम्ही गोरे सरांचे शेड्यूल वगैरे फॉलो केले. त्याच्यातून आम्हाला झालं असं की तेलकट डाग भरपूर कमी झाला आहे, जवळजवळ 80-90% कव्हर झाला आहे. गोरे सरांनी आम्हाला वॉटर मॅनेजमेंट, परत मुळी, पांढरी मुळी चालवण्यासाठी भरपूर टिप्स दिल्या. त्या न्यूट्री मॅनेजमेंट करायसाठी, झाडाचे अन्नद्रव्य ते मॅनेजमेंट करण्यासाठी भरपूर टिप्स दिल्या. त्याच्यात आम्हाला Avena न्यूट्रीच्या बद्दल आम्हाला गोरे सरांनी सांगितलं. ते आता मग आम्ही साधारण चार वर्ष झालेत, चौथं वर्ष आहे रनिंग. सरांनी जेव्हा सांगितलं होतं त्या टायमाला Avena न्यूट्री आम्ही यूज करत होतो. त्याचा रिझल्ट एवढा छान मिळाला आम्हाला की मी सगळं डाळिंब, संत्रा, अन्य पिकं, घरचे फळ भाजीपाला, किरकोळ प्रत्येक गोष्टीत Avena न्यूट्रीचा यूज करतोय. तर त्याच्यातून आम्हाला भरपूर फायदा मिळाला आहे आणि आणखीन पण चालू आहे. आत्ताच बॅग आणून आणखीन एक मिक्स केलेली. Avena न्यूट्री यूज केल्यानंतर झाडाचे पानाची ग्रोथ, त्याची कॅनोपी, ग्रीनरी त्याच्यात पण बदल जाणवला. पांढरी मुळी चालायला लागली. पांढरी मुळी म्हणजे ॲक्टिव्हनेस पांढरी मुळीचा साधारण काही कालावधी दिसला की काय 2-3 दिवस नसायची, परत त्याला खतं सोडा आणि त्यांनी मॅनेजमेंट. पण Avena न्यूट्री सोडल्यानंतर पांढरी मुळी स्टेबल राहिली बागेत. Avena न्यूट्री मिक्स देताना आम्ही महिन्यातून जे 5-6 पाणी आहेत त्याच्यामध्ये आपण Avena न्यूट्री देतो 10 दिवसाच्या दरम्यान. त्याच्यामध्ये 05234 घेतो आणि कॅल्शियम बोरॉन घेतो. त्याच्यानंतर मग परत ती सायकल मेंटेन ठेवतो आणि याच्यात पाण्याचे मॅनेजमेंट पण होतंय, मुळीची सायकल मेंटेन राहते आणि रोगाला पण बळी पडत नाही. बासक्या म्हणा, त्याला म्हणा, त्याला पण भरपूर फरक पडतो. पण न्यूट्रीमिक्स मी आता साधारण वर्षभर 365 दिवस झाडाचा कालावधी 7 ते 8 महिने सेटिंगला माल निघण्यापर्यंत, म्हणजे माल धरल्यानंतर 7 महिन्यातून आपण बाहेर निघतो. तर माझं Avena न्यूट्री कंटिन्यू चालू आहे, म्हणजे त्याची सायकल बंदच नाही आहे. रेस्ट पिरियडमध्ये त्या टायमाला बंद राहतं. ज्या टायमाला आपलं प्लेन पाणी राहतं, मी प्लेन पाणी देत नाही, मी फक्त Avena न्यूट्रीमिक्स देतो म्हणजे देतोच. गोरे सर म्हणतात की पाणी प्लेन देऊच नका, प्रत्येक पाण्याला खत द्या, काही ना काही द्या झाडाला, गरजेचं आहे झाडाला कंटिन्यू. न्यूट्रीचा एक फायदा असा झाला की जसं जसं मी Avena न्यूट्री झाडाला देत गेलो, झाडाची ताकद वाढली आणि नायट्रोजन मला कमी लागते. त्यामुळं जे इतर मी बाजारातून जे micronutrient आणायचो, मला साधारण 30-40 हजार रुपये खर्च यायचा साधारण सगळ्या प्लॉटला. तर मग माझा तो आता micronutrient थ्रू म्हणजे Avena न्यूट्री थ्रू माझं खूप कमी झालं आहे. म्हणजे साधारण मला 13 ते 14 रुपये लिटर Avena न्यूट्री मिळते. खूप फरक पडला आहे, म्हणजे पैशात पण आणि बचत पण खूप छान झालेली आहे. साधारण मला एकरी 4000 रुपये खर्च आला आहे. एकरी 300 लिटर लागू राहिली स्लरी मला micronutrient ला Avena न्यूट्री थ्रू. आता शेतकऱ्यांना सांगण्याचं हेच अर्थ माझा की जे दर वाढलेत खताचे, औषधाचे, तर तुम्ही थोडं कॉस्ट कटिंग करायला शिका.